मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
आपण बातमी बघत आहात सावदा येथील. सावदा येथे काल महावीर चौकातील तापी पत संस्थेत ठेवीदारांनी आक्रमक आंदोलन केले. यावेळी संस्थेची इमारत मूळ मालकास ताब्यात द्यावी म्हणून कागदपत्र हलवण्याचे काम अवसायनास करीत असताना ठेवीदार गोळा झाले व त्यांनी आमची रक्कम ठेवीची परत मिळाल्याशिवाय कुलूप उघडू नये किंवा ऑफिसही इथून ट्रान्सफर करू नये असा पावित्र्य घेतल्याने कुलूप जसेच्या तसे ठेवण्यात आले.
तो जो आहे ज्याच्या नावावरती इमारत आहे तो भाडं मागतो आहे. ते भाडं द्यायला आपल्याजवळ पैसे नाही आजच्या तारखेला आणि त्याचं कर्ज सुद्धा आहे, तो कर्ज सेटलमेंट करायला तयार आहे.
अगोदर सेटल करा आणि नंतर पैशांचा विल्हेवाट लावा, मग कुलूप उघडा.
तोडायचं नाही, कुलूप तोडायचं नाही.
अगोदर सेटल करा.
ज्यांनी कुलूप तोडलं त्याच्यावर गुन्हा दाखल होईल. सर्व ठेवीदार गुन्हा दाखल करतील.
मी वकील आहे, तोडायचं पंचनामा करूनच करेन मी.
असू द्या ना.
मी काय असा इलिगल काम करणार नाही. तुम्ही काय त्याची काळजी करू नका.
तुम्ही देसाल काय बाकीचे पैसे?
आज ज्याच्या नावावरती इमारत आहे ना, त्याची इमारत खाली करणं आपलं काम आहे. त्याचं कर्ज सेटल करूनच आपण करणार आहे सगळ्या गोष्टी.
कागदपत्र हलवायचे नाही, कुलूप तोडायचं नाही.
मला जे आदेश मिळतात त्या आदेशाचं पालन करणं माझं काम आहे. मला आदेश आलेले आहेत इमारत खाली करून त्याचं कर्ज सेटल करायचं.
करायची नाही. आतापर्यंत कुठे गेले होते इमारत खाली करायचं? आता कसं काय उभारले इमारत खाली करताना? आतापर्यंत म्युन्सिपल टॅक्स भरलेला आहे किंवा नाही आहे?
हा, संस्थेनेच भरलाय म्युनिसिपल टॅक्स.
संस्थेनं भरलेला आहे किंवा नाही आहे?
नगरपालिकेच्या संस्थेचं नाव आहे.
याचा जबाब कोण देईल?
नगरपालिकेने जेव्हा जेव्हा जप्ती आणली तेव्हा म्युनिसिपल टॅक्स आपला आपणच भरलाय संस्थेने.
खाली करू शकत नाही बरं. आज तुम्ही संस्थेला दुकान खाली करू शकताय, कागदपत्र कुठे ठेवले, गहाळ झाले, त्याला जबाबदार कोण आहे?
अरे, कागदपत्र कुठे गहाळ होणार नाही. रीतसर पंचनामा करूनच आपण खाली करणार.
अहो, एक एक कागदाचा कोण पंचनामा करणार आहे? कोण करणार आहे एक एक कागदाचा? किती गावाचे ठेवायचे कागदपत्र? किती गावायचे आहे? हा? किती गावायचे आहे? हिंगोडा आहे, नावी आहे, बैलपूर आहे, सावदा आहे. कोण कोण कोणत्या कोणत्या कागदाचा पंचनामा करता तुम्ही?
या घरात पैसे घेतले, या घरातून पैसे वापस करा.
आम्हाला काही घ्या द्यायचं नाही, आम्हाला पैसा याच ठिकाणी मिळाला पाहिजे. आणि तुम्ही कुलप तोडा, तुमचा दप्तर कुठे तुला केलं, आम्हाला काही घेणं देणं नाही आहे.
अरे, आम्ही कशाला पेटवणार आहे दप्तर? आमचं काय घेणं देणं आहे?
आताच कसं निघालं मग संस्था खाली करायचं?
आताच कसं निघालं म्हणजे तो कर्जदार आता सेटल करण्यासाठी येतो आहे, तर म्हणून आता निघालं ते प्रकरण.
मग येऊ द्या त्याला बी, त्याला काही येऊ द्या. सर्व मोकळं होऊन.
एक बार माणूस विधानापेक्षा बाहेर गेला म्हणजे तो येत नाही.
अरे आता आपण 26 तारखेला मुख्य म्हणजे जो जे सूत्रधार आहे त्याचे ताबे घेतले आता.
मग घेतले ना, ते कागदपत्र मग इथेच आहे का बा?
या दुसऱ्या संस्थांनी जागा बदलायला सगळं तळगुड त्यात झालं.
आपली कायदेशीर काका, आपली कायदेशीर कारवाई सगळी सुरू आहे वसुलीची.
मान्य आहे, पण मग लोकांचे पैसे द्या, नंतर तुम्ही काही बी करा.
असं नाहीये, तुम्ही असं काही गैरसमज करू नका. आपली कायदेशीर कारवाई वसुलीची सगळी सुरू आहे. आपण प्रत्येक गोष्टीत
25 वर्ष झाले 25-30 वर्ष झाले, काय का
लोक मरून जातील तर का?
अरे काका,
हा काका काय काका लावला झाले बाई, कष्टाचे पैसे असते, कष्ट करायला तुम्ही
तुम्ही ऐका,
मरून जातील
महिनाभर नाही.
तुम्ही ऐकून घ्या पहिले. आपण जे आता सगळ्या संचालकांची मालमत्ता सुद्धा आपण जप्त केली काका, ती ताब्यात घेतली.
मेल्यावर देसान का? मान्य आहे, पण आम्ही मेल्यावर देसान का?
आता 26 तारखेला आपण कारवाई केली आहे.
मग आता या म्हाताऱ्या लोकांना काय रावेरला न्यायचं की जळगावला न्यायचं, कुठे कुठे नेतील या लोकांना?
सर्व इथे बसाव, इथे बसा सर्व, ओट्यावर बसा इकडे सर्व बसा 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 इथं ओट्यावर.
अरे खुली झाल्यानंतर त्यांना भाडा तोडून कोण हा? त्याला भाडा तोडून कोण दिले म्हाताऱ्या माणसाला जळगावला रावेरला जा?
हा बसा इथे सर्व.
हा? तिथे खुर्ची खाली असते, चपलायचा हार टाकला, फुलायचा हार टाकला, काय करतील असं?
हा बसा इथे सर्व इथे बसा ठेवीदार.
जोपर्यंत पैसे मिळताना लोकांचे तोपर्यंत पतपेढीचा कुलूप उघडायचा नाही.
बर
नंतर कुठे जाणार रे लोक मागायला पैसे?
कुलूप बी नाही उघडलं तर आपण कामकाज कसं करणार आहे मला सांगा तुम्ही.
अरे मग हे लोक कुठे जातील? हे तुम्ही दप्तर
अरे दफ्तर कुठे बी गेलं तर काम तर चालूच राहणार आहे ना.
अरे कुलूप तोडल्यानंतर काम कसं काय चालू राहणार?
जळगाव जातील आता अरे यार ऑफिसला जमा होईल, दुसरं काय होणार आहे?
अरे यार ऑफिसला जायला पैसे नाही लोकांचे, तुमच्याकडे दिलेले सर्व पैसे देणं.
आणि कुठे जागा भेटली तर आपण इथेच कार्यालय घेऊ.
आता खातं इथलं सत्यवादी नाही आहे.
मग पहिले कार्यालय घ्या, तेव्हा खाली करा.
हा.
दुसरं कार्यालय उघडा,
आपल्याला इथे कार्यालय भेटलं, आपण इथे खाली करू, इथे दप्तर
मग जेव्हा भेटीन तेव्हा खाली करा, आज खाली करू नका.
तो तवा खाली.
त्यांना सांगा की आम्हाला कार्यालय पहिले देवाला आणि तिथं टाकतो. त्यांनाच मागणी करायला पाहिजे बा, कुलूप तोडला ना.
करून मी तुम्हाला सांगतो पुढचं काय आहे ते.
जिल्हा उपाध्यक्ष झाले, व्हिडिओ टाका आपला. उद्या काय रे कर्जदार जमले एवढा ठेवीदार
त्याच्या व्यतिरिक्त मी काहीच करू शकत नाही.
अरे ठेवीदार राहून खेड्यापाड्यामध्ये लोक आले इथे, बाया माणसं आले,
ठेवीदार जमले एवढा.
काय निबंधन
उभेले सगळे सकाळचे.
मी बोलतो ना पुढचा विषय.
हैराण झाले, तिथले 10 बदलले.
आता जे पुढचे जे प्रॉब्लेम असतील ते सगळे आपण करतोच आहे, त्या दृष्टीने आपण प्रयत्न करतोच आहे.
काय करता 25 वर्ष काय केलं तुम्ही ना? 25 वर्षात काय केलं तुम्ही ना?
अरे अरे मी इथं 2019 मध्ये आलाय.
हा अरे हो, तर मग एक पासून काय केलं? 5 पैसे दिले का तुम्ही ना?
ते आता पुढे कोणा काय नाही केलं, कसं नाही केलं मला नाही माहिती.
लोक मेले, मजा मारता नुसती तुम्ही.
ज्या गोष्टी आहे हायकोर्टाच्या प्रॉब्लेम पासून तर आतापर्यंतचे सगळे जप्तीचे आणि बोजाचे आणि आपण ताब्यात बी घेतले सगळं प्रकरण, एक बी शिल्लक ठेवलं नाही आहे.
हा सगळं भ्रष्टाचार केला.
तुम्ही त्याची काळजी नका.
अरे पापाचा भागीदार नको होऊ तू. आमची तुमच्यावरच जास्त श्रद्धा आहे आणि तुम्हीच आमचा न्याय मोडला पाहिजे.
आता जिल्हा उपनिबंधकांना मला आदेश दिला आहे तर मला ते काम करणंच पडेल ना काका. असं कसं काय म्हणता तुम्ही?
आम्ही तो मोर्चा देतोय तुम्हाला चार माणसं समोर आदेश देतो का?
खाली उद्यासाठी
मी आता कुलूप उघडत नाही. मी आता त्यांचा आणि तुमचा जसा निरोप आहे तसा मी निरोप त्यांना देऊन देतो.
बोलवायचं त्याला भारती इथे.
ते येत आहे बोलले मला ते.
त्या वरता
हा, इथे
त्या वरता बी बोलत आले ना भाऊ.
काय इथल्या सगळ्यांना
झालाय घरचे लोक याच्यात हाकल हुकल करता मला. मग रस्त्यावरती बाहेर येतो, बाहेर झोपतो. जेवणाला पैसे नसतं, एखाद्या वेळेस पेन्शन नसल्या कारणास्तव काय करतील आम्ही? इथे या पतपिढीमध्ये बंद, तिथे जा कोणाचे फोन नाही, काय नाही. हे वरतून आदेश येतात, पतपिढी तोडा टाळा. हे कोणते नियम आहे, कोणते कायदे असे? मग कायद्याला पळवाट तुम्ही काढा तर काहीतरी पतपिढी उघडा, त्याचे लिलाव करा, त्याचे हे करा. तो विषय न सोडता दुसरे विषय तुम्ही अंमलात आणि कसे काय आले आहे? आम्ही कुठे जायचं मग?
आणि डीजीआय तर सांगतो की कुलूप तोडा म्हणजे कामाला की नाही? हा, हा तो अधिकारी आहे आणि तो सांगतो कुलूप तोडा.
का दिले संस्थेला तुम्ही हे आदेश का दिले? संस्थेला आदेश का दिले की संस्था उघडा तुम्ही?
मूर्ख आहे का तो?
त्याला मंत्र्याला फोन.
हा?
तो मूर्ख आहे का?
आदेश द्यायला नाही पाहिजे की तुम्ही संडाची खोला गावोगावी इथल्या 15-20 15-20.
हा, आणि मंत्र्याचा फोन का घेतो?
काका, एक गोष्ट तुम्हाला सांगतो, चुकीच्या गोष्टी बोलू नका. त्यांना कोणत्या मंत्र्याचा आदेश नाही किंवा त्यांनी असं काही कोणत्या गोष्टीचा चुकीचा आदेश दिलेला नाही. जे कायदेशीर आहे त्या कायदेशीर मार्गांचा अवलंब करून त्यांनी आदेश दिलेला आहे. कायद्याच्या बाहेर जाऊन कोणी आदेश देत नाही.
म्हणजे हा कायद्यात कोणता प्रश्न तयार झालेला असा?
ते एक अहो काका, ते एक जबाबदार अधिकारी आहे, तुम्ही असा गैरसमज करू नका.
हा, जबाबदारी अधिकारी हे लोक जबाबदार नाहीये का पालकायचे कुठे?
अरे सगळे जबाबदार आहे,
तुम्ही कसं काय म्हणताय? हा, मग मग आम्हाला पैसे देऊन टाका, मोकळा
सगळे जबाबदार आहे.
हा, संपलं.
व्हा.
आमच्या पैसे मिळाले, आम्ही काय बोलणार नाही.
आम्हाला काही घ्या द्यायचं नाही आहे.
अधिकारी जबाबदारच आहे, जबाबदार आहे.
आदेश तुमच्या तुमच्यावर ठेवा. मग
ते कायद्यानेच पालन करताय, कायद्याचंच पालन करताय.
हो मग, हो मग तेच म्हणणार नंतर बी आमच्या पैसे मिळाले, संपलं.
सरकारी नियमाने तुम्ही कर्ज दिलेला आहे का? मग संस्थाच्या हातात काय पकडा तुम्ही?
आता उद्याच्या दिवशी जर कोर्टाचा आदेश आला की खाली करून द्या, तर मग ते पोलीस बंदोबस्तात खाली करावंच लागणार आहे आम्हाला.
हा, कसं काय खाली का या ठेवीदारांचं काय मग कोर्टात जातील का मग?
याचा विचार ठेवीदाराचा काय आहे?
हा, कोर्ट कोर्टात जाणार हे म्हातारे माणसं.
अरे तुमचे पैसे तर आम्ही इतर मार्गाने जे रिकव्हरी होते आहे त्या रिकव्हरीतून मिळणारच आहे सगळ्यांना पैसे.
अहो ते दवाखान्याला सुद्धा पुरता नाही. तुम्ही 5,000 10,000 देतात ते आम्हाला दवाखान्याला पुरता नाही. अजून काय करायचं? खायचं काय आम्ही? हा, बाकीच्या पोरांच्या सोरांच्या पाल पोषण कसं काय करतील?
परवानगी त्यांनी दिली आहे ना सरकारनं.
हा, परवानगी कोणी दिली आहे?
हो, सरकारला आदेश देण्याचे अधिकार मला आहे का?
अहो तुमचा
मला ते सांगा.
नाही, तुम्हाला नाही, आम्ही त्याला म्हणतोय ना.
जसं तुम्ही प्रशासक आहे तिच्यावर, तुम्ही प्रशासक आहे तिच्यावर, आदेश तुम्ही कसं काय म्हणताय मग?
अरे मी आहे,
ए, जाऊ द्या. जे पुढारी याच्यामध्ये हस्तक्षेप घालताय साहेब, त्यांना हे म्हातारे
कोणीच घालत नाही हस्तक्षेप.
पुढारे का आम्हाला काही घे हा?
लोक दिसता नाही का?
तुमचा गैरसमज झाला आहे, कोणी हस्तक्षेप करत नाहीये.
मग आम्हाला पैसा पाहिजे, या ठिकाणी पैसा पाहिजे.
पूर्ण कायदेशीर प्रक्रिया आहे.
आणि
कायदेशीर प्रक्रिया मग या लोकांची कायदेशीर नाही का?
अरे आहे ना, कायदेशीरच आहे, आम्ही कुठं नाही म्हणतोय.
मग हे की हे बी कायदेशीर लोक बसले आहे.
हे एवढं म्हातारे कुठारे शेतात नाही जाणारे बसले विचार आहे.
एक पाय कबर मध्ये यांचा काही लोक बसारसान या लोकांना तुम्ही एडी. आता लोक किती लिलाव झाले, काय लिलाव झाले, कोणाला ताबे दिले, काय दिले
आपल्याजवळ सगळं रेकॉर्ड आहे बा. जे लिलाव झाले त्याच्यातून वाटप झाली, जी वाटप झाली.
रेकॉर्ड. आता तुम्ही हटून दप्तर आले तर रेकॉर्ड गायब करसान, कोण लक्ष राहील?
अरे असं कसं काय रेकॉर्ड गायब करीन मी?
मग कुठे नेसान तुम्ही?
अरे पंचनामा होईन रे सर.
अहो त्याचे दप्तर गेल्यानंतर आमचं नाव सापडतात ते यादीमध्ये. काय म्हणतात तुमचं?
गावाचं नाव जाईल.
अरे मग
कोणत्या बी पावत्या डुप्लिकेट पावत्या आणि जमा करसाल तुम्ही पैसे जमा करून घेसाल.
तुम्ही आम्हाला म्हणता डुप्लिकेट पावते आहे.
तुमच्या रेकॉर्डले आमच्या पावत्या आहे का नाही हे आम्हाला कसं काय समजेल?
मग
असं होईल होणं शक्यच नाही. दरवर्षी ऑडिट होते काका.
असं काय होऊ शकतं सर्व?
साहेब, तुमच्या रेकॉर्डले आमच्या पावत्या आहे का नाही, का वायब झाल्या हे आम्हाला पाहायला पाहिजे ना.
अरे ऑडिट रिपोर्ट मध्ये.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.